नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फे आजपासून टोकन दर्शन प्रणाली चालू झाली आहे. त्याचा शुभारंभ आज गहिनीनाथ महाराज औसेकर, तहसीलदार सचिन लंगोटे, मुख्य अधिकारी महेश रोकडे, DYSP Arjun Bhosale, Vishwajit Ghodke, Sambhajiraje Shinde Nigade, Shakuntala Nadgire, Rajendra Shelke इत्यादी मान्यवरांच्या हस्ते झाला. टोकन दर्शन सुरुवातीस प्रायोगिक तत्वावर 1200 टोकन उपलब्ध होणार असून त्याची बुकिंग मंदिर समितीच्या वेबसाईटवर होणार आहे. ही सेवा निशुल्क राहणार आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुलभ व जलद दर्शन व्हावे म्हणून सेवाभावी तत्वावर टोकन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. ही प्रणाली विशेषतः गर्दीच्या काळात भाविकांना वेळ व श्रम वाचविण्यास मदत होणार आहे. बुकिंग केलेल्या भाविकांना थेट दर्शन हॉलमध्ये प्रवेश दिला जाणार आहे, असे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.
अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली गेलेली आहे. इथं चांगल्या पद्धतीत सुरक्षा गार्ड्स ठेवून सुलभ आणि जलद दर्शनाची व्यवस्था केली आहे.
किती दिवस आपण प्रायोगिक तत्वावर आहे हा?
नाही नाही नाही, अहो, प्रायोगिक तत्वावर किती दिवस आहे असं होणार नाही. प्रायोगिक तत्वावर म्हणजे आपल्याला कंटिन्युएशन करताना आता ते सगळं ठरेल, आता ते सगळं ठरेल.
आषाढी वारीला
चाचणी घेतल्यानंतर याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत त्या सगळ्या त्रुट्या आम्ही बाजूला काढणार आणि सुलभ दर्शनाची व्यवस्था करणार.
किती लोकांचे आपण म्हणजे वाढवण्याचा प्रयत्न?
आता तूर्त 1200 लोकांना आहे. आजच सगळ्या गोष्टीची संकल्पना तुमच्यासमोर मांडता येणार नाही. आज आम्हाला एक आठवडा जर दिलात तर त्या आठवड्यामध्ये आम्ही सगळी व्यवस्थापना बघू आणि चांगल्यातल्या चांगली व्यवस्थापना देऊ.
किती लोकांचा मानस आहे असं द्यायचं टोकन दर्शन?
नाही, असं सांगता येणार नाही. जितकं देता येणं शक्य आहे तितकं देऊ, पण आज तरी 1200 लोकांची आम्ही व्यवस्था केली आहे.
Thank you.
चांगलं झालं. 5 तास उभारण्यापेक्षा हे ऑनलाईन केल्यामुळं सोयीस्कर झालं दर्शनासाठी. आणि
टोकन दर्शनामुळे तुम्हाला दर्शनाची लवकर झाली का?
काय?
टोकन दर्शनाचा तुम्हाला फायदा झाला?
हां, फायदा झाला, वेळेचा फायदा झाला.
कुठून आला तुम्ही?
आम्ही सोलापूरवरून आलो.
आणि आम्ही 5 जण आलेलो आहे. माझ्या फॅमिलीसोबत आम्ही या दर्शनासाठी आलेलो आहे.
किती वेळ लागेल असं अपेक्षित आहे तुम्हाला?
मिनिमम 1 तास तरी लागेल.
हां, आणि त्यात तरी तुम्हाला समाधान आहे?
हो.